Headlines. आश्रम शाळेतील 14 विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यातून विषबाधा, आश्रमशाळा प्रशासनाचा हलगर्जीपणा. सविस्तर वृत्त. महागाव तालुक्यातील नेहरू नगर मुडाणा येथील शिवाजीराव मोघे विमुक्ती जाती जमाती प्राथमिक आश्रम शाळेतील 14 विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यामधनं विषबाधा झाली आहे. सायंकाळच्या सुमारास आश्रम शाळेतील काही विद्यार्थ्यांना मळमळ, उलटी आणि पोटदुखी अशी लक्षणे जाणवू लागली. खबरदारीचा उपाय म्हणून बाधित असलेल्या 14 विद्यार्थ्यांना उपचारासाठी महागाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये जीवन गणेश जाधव, महेश अनिल जाधव, अरविंद अंकुश जाधव, शिवशंकर कैलास राजणे, कार्तिक प्रवीण राठोड, समाधान दत्ता जाधव, आजेश अंकुश जाधव, रुद्र रामेश्वर जाधव, किरण सीताराम जंगले, ओंकार गजानन सुलभेवार, रोहन मधुकर जाधव, मंगेश मनोहर राठोड, समाधान रवी राठोड, रितेश अवधूत राजणे या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. दूषित पाणी पिण्याच्या पाण्यातून या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. ते विद्यार्थी 9 ते 14 वर्ष वयोगटातील आहेत. बाधित विद्यार्थ्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करून रात्रभर रुग्णालयातच भरती ठेवण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून ही शाळा सुरू आहे. शाळेच्या दुर्लक्षित धोरणामुळे विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असल्याचं पालकांमध्ये बोलल्या जात असून संबंधित शाळेवर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक क्षेत्रातील नागरिकांकडून केला जातोय. समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे यासाठी अशा प्रकारच्या आश्रमशाळा सुरू करण्यात आले. मात्र त्याकडे संस्था चालकांकडून दुर्लक्ष केल्या जात असून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.